नाही चढायचं बाई, इकडे जायचं.
हे इथूनच चढायचं मग खोटं कशाला बोलू? काय यायचं.
थोडंसं विचारायला पाहिजे होतं आपण एवढं. मग इकडे.
नमस्कार, मी Rahul Kulkarni. आपल्या गडाला पण सिंह गेला म्हणून ज्या सिंहगडाचा आपण इतिहासामध्ये उल्लेख करतो त्याच सिंहगडावरती म्हणजे पूर्वीचा कोंढाणा आणि तानाजी मालुसरे यांच्या स्वराज्याप्रती असलेल्या समर्पणातून जो किल्ला आपण जिंकला त्या कोंढाण्यावरती मी आहे, म्हणजे आत्ताचा सिंहगड किल्ला. आणि निसर्ग अर्थात इथे किती मोठे बदल घडवून आणतो. ही आपल्या मुख्य प्रवेशद्वाराची जागा. पण आता मी जिथे आलो आहे त्याचं मुख्य कारण आहे ते म्हणजे ह्या किल्ल्यावरती वन विभागानं, कारण हा वन विभागाच्या ताब्यात आहे, वन विभागानं गुरुवारपासून एक मोठी मोहीम राबवली आणि त्या मोहिमेनंतर ह्या किल्ल्यावरती असलेली काही अतिक्रमणं पाडली. आता हे हे एक अतिक्रमण आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये जिथे पर्यटक हजारोच्या संख्येने येत असतात अशा ठिकाणची ही अतिक्रमणं पाडलेली आहे जी तुम्हाला दिसतील. बरंच मोठं बांधकाम आहे की जे बांधकाम वन विभागानं पाडलं आणि मी पहिला प्रतिनिधी आहे की जो इथे पोहोचला आणि जो तुम्हाला दाखवतो आहे. वन विभागाचं असं म्हणणं होतं की ही जागा अतिक्रमित आहे आणि अशी बरीचशी हॉटेल्स त्या ठिकाणी उभा करण्यात आली आहेत. ही हे पलीकडे हॉटेलच्या ज्यांचा मालकी हक्क आहे अशी काही मंडळी आहेत. आणि साधारणपणे पाच ते सहा मोठी बांधकामं इथे पाडण्यात आलेली आहेत. छत्रपती राजाराम महाराजाची जिथे समाधी आहे आणि जिथे अशा ऐतिहासिक हजारो वास्तू आहेत, अशा ठिकाणचं हे अतिक्रमण हे वन विभागाने पाडलं. आणि ते पाडत असताना योग्य ती काळजी, म्हणजे ज्याला आपण प्रशासकीय पातळीवरती गरजेची असलेली पुस्तकता, अशा बऱ्याच गोष्टी त्यांनी केल्या. आणि म्हणून एवढं सिमेंट कॉन्क्रीटचं बांधकाम हे वन विभागाने पाडलेलं आहे. आणि ह्या बांधकामासाठी जी नोटिशीची प्रक्रिया होती हे तुम्ही बघत असताय. तर आता ही नोटिशीची प्रक्रिया साधारणपणे गुरुवारी जे पाडकाम सुरू झालं, आज बरोबर सहा दिवस झालेले आहेत. तर त्या बा बांध पाडकामाच्या आधी त्यांना दहा दिवस आधी नोटीस दिली गेली आणि त्यानंतर मात्र हे सगळं बांधकाम हे वन विभागानं टप्प्याटप्प्याने पाडलं. सिंहगड किल्ल्यावरती पुणे आणि परिसरातून येणाऱ्या पर्यटकांची संख्या खूप जास्त आहे आणि म्हणून इथे अशा पद्धतीची अतिक्रमणं जेव्हा पाडली जातात तेव्हा किल्ला हा पर्यटकांसाठीचा बंद केला जातो. तो पर्यटकासाठी बंद आहे आज किल्ला. आणि जसं म्हणालो की एन डी टी व्ही हे पहिलं चॅनल आहे की जे ह्या किल्ल्यामध्ये पोचलं आणि तुम्हाला दाखवत आहे की इथे कशा पद्धतीचं हे पाडकाम वन विभागानं केलं. याच्याशिवाय पुढे जिथे नरवीर तानाजी मालुसरा मालुसरे यांची समाधी आहे, हा शिलालेख आहेत, काही अशा इतिहासाप्रती आपल्या सगळ्यांना जागृती यावी ह्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांशी निगडीत असलेल्या बऱ्याचशा इथे प्रसंगाची निर्मिती करण्यात आलेली आहे. मावळे आहेत ते पलीकडे, पण आता मी जे तुम्हाला दाखवतो ते ह्या किल्ले सिंहगडावरती करण्यात आलेलं हे पाडकाम. आणि ह्या पाडकामाच्या नंतर बोलायचं आहे मालक तुम्हाला? बर. आणि तुमचं नाव काय पूर्ण? विजय विजय मुजुमदे आहेत, त्यांचं बांधकाम पाडलेलं आहे, पण त्यांना कोणाची तरी परवानगी घेऊन बोलायचं. किती बांधकामं पाडलीत वर?
पाच सहा जणांची पाडली.
पाच ते सहा जणांची. नोटिसा कधी आल्या होत्या?
एक महिन्यापूर्वी आले होते.
एक महिन्यापूर्वी. आणि काय नोटिसा होत्या?
ते तुमचं अनधिकृत बांधकाम आहे, ते पाडण्याचं.
पण आहे की नाही अनधिकृत मग?
आपला सातबारा आहे स्वतःचा.
बरं, ठीक आहे. तुम्हाला जेव्हा पूर्ण परवानगी मिळेल त्यावेळेला बोला. एक महिन्याभरापूर्वी त्यांना नोटीस आलेल्या होत्या आणि त्यानंतर हे पाडकाम झालेलं आहे. हे तुम्ही जे बघताय ते सहा ते सात लोकांचं आहे. भव्य दिव्य असा छत्रपती शिवाजी महाराजांची जो इतिहास स्वराज्याचा आहे आणि ज्या किल्ल्याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे ते स्वराज्य निर्मितीच्या वेळी जिजाऊंना असं वाटलं की हा किल्ला हा स्वराज्यामध्ये असायला हवा. आणि तुम्हाला तर माहितीच आहे तो इतिहास की जेव्हा नरवीर तानाजी मालुसरे यांच्या मुलाचं लग्न आहे आणि त्यावेळेला शिवाजी महाराजांनी जी इच्छा व्यक्त केली होती ती मनीषा ओळखून तानाजी मालुसरे म्हणाले की आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग रायबाचं, आणि त्यातून हा किल्ला आपण जिंकला आणि मग त्या किल्ल्याचं नाव आपण ठेवलं ते गड आला पण सिंह गेला म्हणून सिंहगड. फार विहंगम असं दृश्य पावसाळ्यामध्ये इथे असतं. काय निसर्ग आहे बघा, अप्रतिम असा निसर्ग आहे आणि त्या निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी अक्षरशः हजारोच्या संख्येनं पर्यटक इथे येत असतात आणि त्या पर्यटकांच्या मुळं हा किल्ला निसर्गाच्या सानिध्यात असल्यामुळं, पुणे शहराच्या जवळ असल्यामुळं ह्या किल्ल्याला येणाऱ्या पर्यटकांची संख्या अक्षरशः हजारोच्या संख्येने आहे. आणि अशा वेळेला ह्या किल्ल्यावरचं हे जे अतिक्रमण आहे ते पूर्णपणे ध्वस्त केलं गेलेलं आहे, जे तुम्ही आता एन डी टी व्हीवरती बघताय आणि त्याचे उर्वरित भागही मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा पद्धतीनं हे अतिक्रमण काढलं गेलं आहे. मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Sinhagad किल्ला. खरं म्हणजे अशा पद्धतीची अतिक्रमणं जर किल्ल्यावरती असतील आणि त्याला जर कायदेशीर मान्यता नसेल तर ती पाडायला हवी, तशी राज्य सरकारची अधिकृत भूमिका असायला हवी आणि ती आहे म्हणून तर हे तुम्ही जर बघत असाल तर हे बांधकाम पाडलं गेलं आहे किल्ल्यावरचं. हे त्याचे मालक आहेत, पण त्यांना कायदेशीर गोष्टीची काही माहिती आणखी घ्यायची आणि त्यानंतर ते आपल्याशी बोलणार आहेत. साधारणपणे दोन हजार स्क्वेअर फीटचं इथं बांधकाम होतं. ह्या ऐतिहासिक वास्तू तर तुम्ही बघतच आहात. छत्रपती राजाराम महाराजांची जिथे समाधी आणि मी जेव्हा दक्षिण दिग्विजय छत्रपती राजाराम महाराजांचा केला तेव्हा महाराजांनी स्वराज्य रक्षणासाठी कशी भूमिका बजावली हे दाखवलं आणि जंगलातलं त्यांचं ते अप्रतिम घर की जे अत्यंत कोडं त्या घरामध्ये आहे तेही दाखवलं. ती जरूर डॉक्युमेंटरी तुम्ही माझ्या नावासह सर्च करा, राहुल कुलकर्णी नावाने, तर तुम्हाला ती जरूर मिळेल. पण हे बांधकाम अशा पद्धतीने इथं केलं गेलं होतं. मूळ मालकाचं असं म्हणणं आहे की त्यांच्या सातबाऱ्यावरती नोंदी होत्या, काही चार पाच पिढ्याच्या आधीची पण बांधकामं आहेत. साधारणपणे दहा हजार स्क्वेअर फीटचं बांधकाम पाडलं गेलं आहे. पण ज्यांनी ही बांधकाम पाडण्यासाठीची कारवाई केली ते वन विभागाची मंडळी पण आपल्यासोबत आहेत. या इकडे तुमचा पूर्ण परिचय करून द्या.
अ, मी बळीराम शेषराव वायकर, वनरक्षक अ, खानापूर.
राईट. तर वायकर साहेब, तुम्ही आणि बाकी वेगवेगळ्या डिपार्टमेंटनी किती पाडली बांधकामं?
अ, वन विभागाने तीन घरांना नोटीस देऊन ते पाडलेले आहेत आणि बाकीचे अ, अ, महसूल विभाग आणि पुरातत्व विभाग यांनी कारवाई केलेली आहे.
ओके. वन विभागाने किती पाडली?
अ, तीन घरं.
नोटीस देण्याची प्रक्रिया कशी होती? चला पुढे या इकडं.
अ, नोटीस त्यांना अगोदर दिलेल्या होत्या.
हां,
नोटीस बजावल्यानंतर त्यांना सुनावणी वगैरे त्यांची झाली.
ओके. मी सुनावणी घेतली.
हो.
बरं, मग सुनावणी घेऊन प्रक्रिया पूर्ण निहित करून मग तुम्ही ती पाडली.
हो.
ओके. किती दिवस चालली सुनावणीची प्रक्रिया?
सुनावणीचे त्यांना अ, दोन महिन्यापूर्वी नोटीस दिल्या होत्या अगोदर, नंतर एक आठवड्यापूर्वी दिली होत्या.
राईट. हां, आणि आत्ता हे सांगा महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना की हे तोडणं का गरजेचं होतं?
तर गडावरती अनधिकृतपणे अ, अतिक्रमण वाढत चाललं होतं, असं इथून पुढे होऊ नये हा मेसेज पण अ, लोकांना जाईल.
ओके. आणि जी अतिक्रमण झाली होती त्यातल्या काही जणांचं असं म्हणणं आहे की ते पिढ्यानं पिढ्या इथे राहत होते, हे खरं आहे का?
अ, काही आहेत, आता जो आहे सातबारा अ, आहे त्यांचा, पण ते बांध हो पण त्यांचं ते बांधकाम आहे ते अनधिकृतपणे अ, पुरातत्व विभागाची कुठली परवानगी न घेता बांधकाम करण्यात आलं होतं असं त्यांचं म्हणणं आहे.
आहे. बर. ओके, सातबारा असून सुद्धा अनधिकृत बांधकाम केलं म्हणून पाडलं आपण.
हो
ओके, पण तुमचं असं मत आहे की सातबारा आहे याचा अर्थ तुम्ही बांधकाम नाही करू शकत कुठे, ते त्यांनी काढायला नियमाने परवानगी घेणं हवं.
हो यस, परवानगी घेणं गरजेचं
पण जी बांधकाम होती, आता जसं ह्या मालकाचं म्हणणं आहे की त्यांनी शिवसृष्टी केलेली होती, तर मग ह्या व्यापारी आस्थापना होत्या का याच्यामध्ये काही इतिहासाचं संवर्धन सुरू होतं?
नाही. अ, व्यापारी आस्थापना होत्या बऱ्यापैकी, अ, जसे मध्ये अ, पाण्याचं स्टॉल, दुकानाचं साहित्य वगैरे असे ठेवलं.
बरं, जशा की पाण्याचं साहित्य होतं, हॉटेल होतं, म्हणजे आता पाडलेली सगळी हॉटेलची आहे, सगळी हॉटेल आहेत.
हॉटेल व्यावसायिक, हॉटेल व्यावसायिक हो हो एक राहतं घर होतं फक्त, त्याच्यामध्ये पण हॉटेल व्यावसायिक चालू होतं.
बरं, ओके. आणि हे बघा, हे दृश्य जे तुम्ही बघत आहात पहिल्यांदा टी व्हीच्या स्क्रीनवरती, एन डी टी व्हीवरती तुम्ही बघत आहात की ज्या दृश्यामध्ये इतकं मोठं कॉन्क्रीटचं बांधकाम, पण आता दोष तुमच्यावरती पण असा येईल किंवा महसूलवरती येईल, मग हे दीर्घकाळ बांधकाम इथं होऊ का दिलं?
ते मला सांगता येणार नाही अगोदरचं.
नाही सांगता येणार. पण तोच तर प्रश्न आहे की महसूल प्रशासनाने आधीच ही कारवाई केली असती तर कदाचित असा प्रसंग आलाही नसता आणि ह्यांनी ते बांधकाम करून त्यांचंही जे आर्थिक नुकसान झालं ते झालं नसतं. पण आत्ता मला वन विभाग जो सांगतोय त्याप्रमाणे योग्य ती प्रशासकीय गोष्ट त्यांनी केली होती, नोटिसा इश्यू केलेल्या होत्या आणि नोटिसा इश्यू केल्यानंतर ही बांधकामं पाडली गेलेली आहेत. मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Sinhagad Killa, Pune.
हे नाही नाही हेच.
पिढी आप्पा जरा एक मिनिट. बांधकाम करताना सात बऱ्यावर नोंदी होत्या,
आमच्या पूर्वीचंच बांधकाम आहे पूर्वीचं.
किती वर्षापूर्वीचं,
आता भरपूर वर्ष झाले त्याला. आमच्या आजी सासऱ्याने बांधलेले ते.
किती खोल्या होत्या,
एकच होत.
काय नाव तुमचं पूर्ण?
माझं काशीनाथ नारायण पडेल.
ह्या म्हणतात आजी सासऱ्यानं बांधलं होतं म्हणून.
हो, हे काय हे मातीचं घर अजून बी जुनंच आहे एकदम पूर्वी. मी आमचे जन्म यातून झाले. माझा आता छप्पन वय.
आम्ही ते वाढवलं नाही आणि काहीच नाही, तेवढं आणि तेवढंच होतं आमचं.
पण मग
आमच्याकडे जवळजवळ शंभर वर्षाचे पुरावे आहेत, आम्ही जोडून दिलेले आहे त्यांना, तरी ते असे फाडून टरकून फेकून दिले. म्हणजे की आम्हाला किमतीच नाही, आम्ही एवढ्या वर्ष काढले, त्यांच्यावर पर्याय मार्ग नाही, काहीच नाही, फक्त घरी जा एवढंच सांगितलेलं आहे. घरी जा म्हणजे कुठं जायचं आम्ही आता? आम्हाला शिक्षण नाही, नोकऱ्या नाही, म्हणून आम्ही इथं राहिलो. खाली जाऊन काय करायचं आता सांगा बरं? भिका मागायचे का पोती हातरून? यांना नोकऱ्या आहेत, यांना काय नाही, यांना फरक पडत नाही.
पण तुम्हाला नोटीस दिली नव्हती का माय?
अहो दिली साहेब, पण एकाएकी आम्ही काय करू शकतो? आम्ही यांच्या फक्त आम्ही याच्यावर जगत होतो. आमच्या काय असं बंडल पैशाचं पडलं नाही की इथून गेलो बंगलं घेतलं असं नाहीये साहेब आमचं.
रडायला काय झालं माय? दोन हजार सतरा पासून आहे की ते नोटिसा.
आम्हाला नोटीस दिले तर ह्याला काय गरज दिले मग राहायला?
अहो आमचं जीवन ह्याच्यावर आहे. खाली जाऊन आम्ही आता काय करणार सांगा ना बरं.
हे सुद्धा मोडलं पाहिजे यांनी.
आम्हाला आता
काय काय मोडलं
हे
शिक्षण नाही, नोकऱ्या
पाहिजे?
आता नवीन बनवले यांचे.
मिळतील का खाली?
हे काय झोपडे जे आहेत नवीन,
कुठं बनलंय?
अहो हे हॉटेल बांधली तर आमची नावं नाहीत, यांना बजून बजून सांगून.
हे हॉटेल बांधून दिल्यात सगळ्यांना. हॉटेल, आम्हाला हॉटेल नाही.
ही जी दुकानं झाली ना ही आमच्या समोर झाली.
मग अतिक्रमण काय पुनर्वसन परत केलेत का त्यांनी?
आता आम्ही एवढी जुनं राहिलो, चटणी आणि भाकरी देत होतो आम्ही, पिठलं भाकरी नव्हती.
हे आता काल आले, त्यांना पुनर्वसन करून दिलंय. कशाबद्दल दिलंय? हे सगळ्यांनी न्याय केला पाहिजे.
हे स- आम्हाला काय नाही, मला एकच म्हणायचे, तुम्ही किल्ला मस्त मोकळं करा, इथं काय ठेवू नका, काय नको, आम्हाला मान्य आहे.
सगळं मोकळं करा, आम्हालाही नको त्यांनाही नको, तुम्ही सगळंच मोकळं केलं पाहिजे. आमचा हा विषय. मग आम्हाला काढलंय, त्यांना पुनर्वसन करून दिलंय वय. हे अतिक्रमण
आमचं आमचं म्हणणे काय नाही, मोकळं करा किल्ला, शिवाजी महाराजांचा आहे असा
नाही थांबा थांबा
हा
ठेवा, पण एकही ठेवू नका इथं.
थांबा.
जो राहील ना
आल
कुणीच येऊ नका
ते आम्ही इथं फाशी घेईन, मी तर सांगतो, पण मी एकाला इथं राहून देणार नाही, कोणचा असू द्या मग.
आणि गडाव कुणाला येऊन देणार नाही. हा कुणालाच नाही येऊन देणार, आम्हाला नाही तर त्यांना सुद्धा नाही.
हा अहो या हायती आमची, ही आमची इष्ट घेत असं म्हणलं तर, आणि ही गेली तर आम्हाला जगण्यात काय अर्थ आहे आमच्या?
हा त्यांच्या घरदार बंगला बंगला बांधल्या त्यांनी. आम्ही भाड्याने राहतोय, आता भाडं कोण भरायचं आमच्या खाली जाऊ?
भाड्याने म्हणजे
हे सगळं अ?
मग भाड्याने घर घेतल्यात आम्ही.
आता खाली जाऊन भाड्याचे खोल्या घेऊन कोण आज लगेच मिळणार आहे कुठं आम्हाला सांगा ना?
आम्हाला घर दान आहेत का काही?
हे नेऊन कुठं ठेवायचं आता? हे त्यातली भांडी सुद्धा काढून नाही दिलं, तर दना दना पाडलं आणि ते ते कोण जागीरदार होते का त्यांचं सामान वाहू लागले, ते चांगलं बंगल्यात नेऊन ठेवून दिलं.
हा मग जसं काय त्यांना पैसे दिले त्यांनी, हा बाहेर फेकून दिलं सगळं, कपा कपा सगळीकडे सगळी घुसलं.
हा आणि आमचं बाहेर नाही निघत तर मोडलं. अहो न्यायच राहिला नाही तर बोलणारे कुणीच नाहीये. हे कसं जरा चार पाचशे आले मग यांची ताकद लय झाली.
हा त्यांची ताकद लई झाली आणि आम्ही चारच माणसं घरात होतो.
हा की काय करायचं बाबा, तुमचं गरीब आहे तुम्ही, काढा सामान, आम्हाला मान्य आहे, आम्ही मोडलं, आम्ही विरोध नाही केला, काही नाही केलं, आम्हाला मान्य आहे, आम्ही काढतो, पण जरा सवलत थोडी की आम्हाला आमचं मेन सामान
हा आम्ही काढू लागतो. ते म्हणले लई लई सवलत दिली आम्हाला. कोणची सवलत दिली होती? कुठली सवलत दिली होती यांनी? हा
नाही, पण असं आहे नाही,
बाजूला काढू द्या.
हा हा सतराचा आमचा नियम होता.
ऐका ना, दोन हजार सतराला तुम्हाला नोटीस
मग हे पुनर्वसन का केलं? सतराचा नियम आहे ना तुमचा, मग हे पुनर्वसन का केलं? हे झोपड्या का बांधून घेतल्यात?
तुम्हाला दिलं नाही का ते?
पुढं नाव आहे का बघा, ती यादी काढा असेल तर कुणाचं, आणि म्हणावं आमचं नाव आहे का बघा, काशीनाथ नारायण
आम्हाला कुठे दिल्यात? ह्यांना इतरा, साहेबांना इतरा.
ते फार
पडळची यादीत नाव आहे का माझं
हा
ते फार ज्युनियर लेवलचे लोक आहेत.
घर पूर्वीच.
पण मी
जुन्या जुन्या कांच्या आमच्या देवखात आलेले आहे सगळं. हे आमच्या देवखात आलेले आहे सगळी,
नाही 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 अहो ते खालच्या
खाल खालच्या जातीचे ते, मग आम्ही वरच्या जातीचं आहे.
त्यांचं पद जे आहे ते ह्यांचं, हे तुम्हाला उत्तर देणारच पद नाही, दुसरं पद बघू आपण.
हा ह्यांचं साहेबांचं. साहेब का?
हा त्यांना विचारू आपण.
मग साहेब काय म्हणले, तुम्हाला लय वेळ दिलेला. मग हे कसे म्हणले आम्ही तुम्हाला लय वेळ दिला आणि तुम्ही घराच्या बाहेर निघा.
हम्म.
हा, हे कसे म्हणले साहेब, कसे म्हणले की तुम्हाला लय वेळ दिला आम्ही.
आमचं कसं होतं, सगळं मोडलं अहो लगेच थोडं आम्ही काढले, आम्ही विरोध नाही केला, आमचं म्हणणंही काही नाही.
हा, मी काय म्हणले अर्धा तासात द्या, ते अर्धा तासात आम्ही सामान काढतो. ते साहेब काय म्हणले, तुम्हाला लय वेळ दिला आम्ही.
ते तिथं घर मोडले, चला माझ्या संग आता दाखवतो.
ते कसं म्हणले ते ते अधिकार होता का त्यांना बोलायला?
त्याचं सामान टिळक बंगला दोनशे फुटावे तिथं नेऊन ठेवलं यांनी, यांचे कामगार.
हा हा, त्यांचं कोणीच नव्हतं घरामध्ये.
आम्हाला म्हणले तुम्ही बाजूला सरा, आम्हाला मोडायचे.
बरं, आपलं काय काय सामान नुकसान झालं
फ्रीज, हे बघा फ्रीज सुद्धा मोडलाय.
अहो सगळे बघा भांडे सुद्धा त्यात सगळं
कुठे आहे दाखवा मला.
ते बघा, हे की बघायला हे फ्रीज, तिथं आतमध्ये टीव्ही तशीच आहे.
ते कपाट मोडून टाकलंय वापस ते करा.
थांबा आता एक एक गोष्टी मला दाखवा.
हा, तुम्ही आता भरपाई काढून देणार का आमची, तुम्हाला सांगायला?
हे फ्रीज आहे. हम्म. हे फ्रीज आहे. पुढं ते सोलारचं कोण
तेव्हा ते कपाट मोडून टाकले, आज सगळं सामान अजून ते बघा ती लोक काढीत.
हा, भांड्याचं कपाट मोडलंय, आतमध्ये फ्रीज टीव्ही तसाच आहे.
ते टीव्ही फुटलाय बघा पलीकडे
हा, ते काय आतमध्ये टीव्ही
कुठं आहे बघू टीव्ही,
मागच्या बाजूला आहे,
तिकडं, आता त्या मातीत काढलाय
दाखवा टीव्ही वर, असं वर घेऊन
उचलून दाखवा त्यांना जरा.
तिथं, दाखवा दाखवा तिला टीव्ही. हा, आता दिल्यात बाई, पूर्वीची त्यांची सगळ्यांची दिल्यात नावं, मग आमची का नाही? कमी जाती पळती होते का काय?
बरं थांब, जाऊ दे, चल देश हे सोडून दे, काय नाही बोलायचं.
दाखवा मला टीव्ही.
काय ते नरड काढून उपयोगीच आहे.
हा,
हे इकडे हे दुसऱ्यांचं ते कपाट सुद्धा मोडून ठेवलं.
आतमध्ये कपट मोड.
तू काय करते, तुझं
ते बघा टीव्ही, टीव्ही दाखवा, ते
हे बघा टीव्ही.
शिक्षण काय?
बघा टीव्ही,
मी आता दहावीला आहे.
हा
ते बघा टीव्ही नीट करून दाखवा त्यांना.
नाही, पण त्यांनी हे
तिची सोय नाही तर ते आम्ही बंद केली तिची शाळा.
नाही, ऐका, असं असेल की तुम्ही त्यांच्या नोटिशीला उत्तर दिलं नाही वेळेत म्हणून ते तसं झालं.
अहो सगळं केलंय साहेब, आता तुम्हाला कागदपत्रामध्ये बोलन मी, पण ते आता इथं नाही आहेत, कागदपत्रात बी बोलन सगळं सगळं सगळ्या प्रश्नाची उत्तर आमच्या काही.
अहो सगळं केलंय, तिथं पुनर्वसन करून दिलंय का नाही तुम्ही? त्यांनी पुनर्वसन करून दिले ना, मग आम्हाला आम्हाला तिथं म्हणायचं तुम्ही तुम्ही तिथं जावं म्हणून, आम्हाला का नाही पुनर्वसन करून घेतलं?
असं काय नाही की आम्ही उचलून बिचलून नाही आलो, भरपूर आम्ही महादेव कुळे आमच्या आता जातीचे दाखले, काय आमच्या झाडे करते ते.
हम्म.
हा हे सुद्धा कागदपत्र यांना दिले.
हे पुनर्वसन केलं हे सुद्धा तोडलंच पाहिजे यांनी, आम्हाला नाही तर कुणाला सुद्धा नाही पाहिजे.
आमचं एकच म्हणणं आहे, आता आम्ही घरी जा खाली जाऊ कुठं बी, पण इथे एक दुकान नाही चालून देणार, एवढं मात्र शंभर टक्के लक्षात ठेवा.
आणि तुम्ही चायनाला सुद्धा द्या, हे आमच्या वाक्यानं चायनाला द्या तुम्ही.
हा आम्ही फार हा आमचे द्वार जीव घालवायचा म्हणलं ना, आमची तयारी, आम्ही फाशी घेऊन मरू इथं, पण ह्यांना आदल दाखवून देऊ.
आमचे लेकरं बाळाचं रस्त्यावर काढलेत ह्यांनी.
तुम्ही किल्ला मोकळा करा बस, आम्हाला एवढंच म्हणायचं.
ह्यांनी आम्हाला दहा मिनिटं नाही दिली, लय दिल लय वेळ दिला म्हणले.
आणि ह्यांचं इथं जे मरण आलं त्यांना अं, ह्याचं किल्ल्याचं नाव नामांकन होऊन सिंहगड झालं. सिच्युएशन वेगळी असते त्यावेळची.
पारशी लोकांना कसं हिल स्टेशनला बंगले वगैरे, ते त्यावेळेस ते त्यांचं बांधकामं झाली आणि ते सातबारे त्यांचे नाव.
म्हणलं आता
घरकुल कसं करून दिलं मग?
घरकुल म्हणजे एक लाख वीस हजार रुपये माझ्या सासूच्या नावावरती आलं होतं.
हम्म.
आईच्या नावावर
ते मी घरकुल, हा ते घरकुल मी असं कर्ज होऊन आणि माझे दागिने जे काय होते ते मोडून टाकले आणि ते बांधले मी.
हम्म.
आणि लोकांनी पण मला मदत केली. मी अजून त्यांचं पैसे फेडलेले नाहीयेत. पाच लाख रुपये अजून माझ्यावर कर्ज आहे. आणि पिठलं भाकरी काय माझ्याकडे इकडे जास्त लोक नसतात, लिंबू सरबतवर मी सगळं हे करते आणि घरातलं कसं करायचं ते मी भागवते खर्च रोजचा.
घरकुल बांधून किती वर्ष झाली?
आता सोळा सतरामध्ये झालं.
सोळाला सोळा सतराला बांधलं.
हा, सोळा सतरामध्ये बांधलेले.
दोन हजार सोळा सतराला. पण आता ग्रामपंचायतीनं निधी दिला त्याला,
हो.
हो, निधी दिला एक लाख वीस.
तिला जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेकडून आलेला पैसा होता ते.
हो.
त्यावेळेला तर सगळी कागदपत्र बघितली असतील की?
बघितले, हो बघितले होते, पण त्यांनी मला सांगितलं नाही की तुम्ही असं हे करा म्हणून, परवानगी घ्या म्हणून.
हम्म. हम्म.
त्यांनी काहीच सांगितलं नाही मला.
आता आता पाडताना काय काय पाडलं आपलं
त्यांनी हं? घर वगैरे सगळं पाडलं आपलं.
सगळं?
हो, सगळं घर पाडलं आपलं.
मग हे तर तुमचं हॉटेल आहे की का नाही?
हं?
नाही नाही, हे पुढं ठेवलं होतं.
हॉटेल नाहीये माझं.
हा
हे हे पुरं तर हे थोडंसं छोटंसं हॉटेल होतं, लिंबू सरबत वगैरे आणि भजी वगैरे लागले तर मी देत होते लोकांना.
हा हम्म.
लोक काय या साईडला नसायचे, मी आउट साईडला आहे.
हम्म.
लोक तर बिलकुल नसायचं, फक्त माझं घर होतं.
आणि हे पांढरं झाकून ठेवलं ते काय?
हे माझं सामान आहे सगळे, दिवाण वगैरे, कपाटे, आणि तिकडे पण दिवाण आहे माझं, आणि कपडे वगैरे, भांडे वगैरे तिकडे.
हम्म. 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 मग ती काढायला वेळ नाही का मिळाला?
नाहीच, काहीच नाही. असं इकडून तिकडून सामान फेकलं होतं माझं सगळं, अख्ख्या रोडने तिथपर्यंत फेकलं होतं. मग या पावसामध्ये मी कसं हे हँडल करणार होते, कुठं ठेवणार होते, इथं कोणापाशी ठेवायचं माझं सामान? सगळं नासधूस झालेलं आहे माझ्या सामानाचं. कपडे देखील नाही आहेत आम्हाला अंगावर घालायला. दोन दोन दिवस कपडे घालते मी, सगळेजण आम्ही.
दोन हजार सतराला नोटीस आली नव्हती का?
नाही
कसली नाही,
हा
नाही, नव्हती आली.
नाही नाही नव्हते आले.
नव्हती? आणि तुम्ही काय शिवाजी महाराजांची काय म्हणाला तुम्ही?
आम्ही नायकांची पदवी आहे, सेवेकरी होतो छत्रपती शिवाजी महाराज, महादेव कोळी आदिवासी.
महादेव कोळे तुम्ही.
महादेव कोळी.
किती वर्षापासून इथं राहताय?
आता तसं बघायला मी लहानाचा मोठा इथंच झालोय. माझे वडील, आजोबा, पंजोबा सगळे इथंच वेले, तिकडं आम्ही हे केलं.
हां, हेच तुमचं घर.
हो, पहिल्यापासून इथंच राहतोय.
हेच आमचं घर पूर्वीपासून.
शिक्षण,
शिक्षण चौथी नापास आहे.
मुलं तुम्हाला?
दोन, हा एक आहे आणि आतमध्ये एक आहे.
तो काय करतो दोन्ही मुलं?
एक मोठा काय नाही करे, हा एक कामाला आहे फक्त.
काहीच नाही अजून.
आता जायचं कुठं?
आता कुठं जायचं, आता इथंच राहायचं.
आता हे घर सोडून नाही कुठे जाणार आम्ही. आमची जागा आम्ही सोडणार नाही. आम्हाला इथंच काहीतरी करून दिलं पाहिजे त्यांनी. आमचं आम्हाला सात बारावरती आम्हाला घरकुल आडोसा का होईना मला करून दिला पाहिजे पक्का थोडाफार तरी.